इकडं आहे. नाही तर शेतीला खरंच जोडधंद्याची गरज आहे आता. आणि म्हणजे मालाला पण असं योग्य तो भाव मिळत नाही.
जर एवढं राहिलं घेतो का? येड्यावानी घे. जा.
जे पण व्हिडिओ बघता लाईव्ह आहे, प्लीज कमेंट करा.
धर.
किसन दादा, आमचं गाव छत्रपती संभाजीनगरमध्ये गंगापूर.
हा. थोडं थोडं राहिलं. थोडं राहिलं घे ना.
दादा, भात पिकासाठी पाणी जास्त प्रमाणामध्ये लागते ना? प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण की ना म्हणजे आमचं पण विहिरीचं वगैरे काम चालू आहे. आणि तेच तेच पीक घेऊन पण म्हणजे शेती पूर्णपणे असं नापिकी झाली, त्यामुळे काहीतरी बदल म्हणून.
लागली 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 असं करते शाळा.
हो का दादा? पाणी आटलं पाहिजे भात मधलं.
जाय मागं जाय, किती जाय नाही.
जे कोणी लाईव्ह आहे प्लीज कमेंट करा. किसन दादा, तुम्ही लाईक नाही केलं, प्लीज लाईक करा ना, तेवढाच सपोर्ट मिळतो.